कुंभारीच्या विडी घरकुल परिसरात भाजप कार्यकर्त्यांनी घेतली कोपरा सभा, भाजपला मतदान करण्याचे केले आवाहन. कुंभारीच्या विडी घरकुल परिसरातील नागरिकांची अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांच्या प्रचारार्थ कोपरा सभा घेण्यात आले आणि या दरम्यान त्यांनी भाजपला मतदान करण्याचे आवाहन भाजपचे राम होनराव, ॲडव्होकेट राजशेखर कोरे, जिल्हा परिषदेचे माजी पक्षनेते अण्णाराव बाराचारे, सागर दासी, गेनसिद्ध हंजगे, श्रीशैल पगड्याल, संजीव मामड्याल, नितीन कोंडा, श्रीकांत मोने, देविदास आडम, अप्पू थोंटे, सूरज पाटील, इरुष कटारे, सागर तेली, सोमा करपे, दिलीप बनसोडे, महादेव शिंदीबंदी, बाबुशा गाडेकर यांच्यासह अन्य उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण कुंभारी घरकुलमध्ये अक्कलकोट विधानसभा प्रचारासाठी जे आमचे भारतीय जनता पार्टी टीम रात्रंदिवस फिरत आहोत, परंतु आम्हाला सचिन कल्याणशेट्टी उमेदवार आहे. उमेदवाराला अक्कलकोट सर्वात अक्कलकोट तालुक्यामध्ये सर्वात अधिक्य मताने कुंभारीमध्ये लीड मिळतील म्हणून आमचे कार्यकर्त्यांनी सगळं ठाम मानलं आहे की सचिन कल्याणशेट्टीला सर्वात अधिक तालुक्यामध्ये कुंभारीचा लीड असावा म्हणून आम्ही एक धास निर्धार केलेला आहे. म्हणून आज घरकुलमध्ये काही नसताना चिंचू घरकुल म्हणून आहे. ह्या घरकुलमध्ये हे लोक गोरगरिबांचे बिडी कामगार आहेत. ह्या घरकुलामध्ये सतरा वर्ष झालं त्यांचं गटार नाही, पाणी नाही, रस्ता नाही. ते बघून आम्ही घरकुल हे आमच्या मतदारसंघामध्ये त्यांचं मतदान कन्वर्ट केलेलं आहे. मला एवढंच कळकळीची विनंती होती, ह्या घरकुल वासियांकरांना सांगायचं होतं की बाबा आम्ही पहिला काम करून तुम्हाला मतं मागतोय म्हणून आज आम्ही मतदारापर्यंत इथं आलेलो आहे. सर्व मतदार देखील आपल्याला भरपूर साथ देत आहे आणि सर्वांनी मिळून सचिन दादा कल्याणशेट्टीला मतदान करू म्हणून त्यांनी आश्वासन पण दिलेलं आहे. आणि घरकुल हे चिंचू घरकुल एक मॉडेल घरकुल म्हणून आम्ही कुंभारीकरांनी सर्व हाती घेतलेलं आहे. त्याने आपल्याला कसं साथ देतील त्या निर्धारावरती आपण त्यांच्याकडं काम करतोय. आता नाही नाही म्हटलं तर सात आठ रोड त्यांच्या घरकुलमधनं करून दिलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांनी मिळून इथं आलेलं आहे. म्हणून ह्या घरकुल चिंचू घरकुलमधलं जे मतदार माझे बा बांधव आणि बहिणींनी आज एकत्र येऊन आम्हाला एक कॉर्नर बैठकसाठी बोलवले होते. आम्ही इथं येऊन त्यांचा म्हणजे विचारलो, तिने भारतीय जनता पार्टीला चांगलं धिक्क्याने मत मतदान करू म्हणून आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून त्या सिंचू घरकुलच्या मतदारावरती आम्ही अतिशय खुशी आहे की तिने आपल्या उमेदवाराला मतदान भारतीय जनता पार्टीला एक नंबरला एक नंबरला आपल्याला मतदान करून तिने लीड कुंभारे सर्व आम्ही म्हणतोय तीन हजार साडेतीन हजार, परंतु मतदाराच्या तोंडून जर ऐकलं तर त्या त्याच्याही आधिक्यानं मतदान आपल्याला लीड मिळेल कुंभारीत. या आमच्या भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं आशा आहे. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी दोनशे पन्नास विधानसभा अक्कलकोट सचिन माननीय सन्माननीय सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या प्रचारार्थ कुंभार येथील सुंचू विडी घरकुल येथे प्रचार होम टू होम प्रचारासाठी आलेला असताना सुंचू घरकुलमधील पाचशे मतदाराचे गट्टा एक वन साईड म्हणजे दादांच्या विकासावर त्यां त्यांचा विश्वास आहे, विकासाला मतदान असं म्हणून सुंचू येथील संपूर्ण नागरिकांचा एकच वादा केलेला आहे की सचिन दादाला एक गट्टा मतदान देण्याचा आणि जाहीर पाठिंबा देखील दादांना दिलेले आहेत. आणि दादांचं काम एकदम म्हणजे लोकांना आवडण्यासारखा आणि निधी जे काय आहे महाराष्ट्रात एक नंबरवरती ज्यांचा निधी खर्च केलेला आहे तो सचिन दादा कल्याणशेट्टी आहे, ते आम्हाला वेगळ्याने सांगण्याची गरज नाही. आज आपले कुंभारीकर एक मताने एक दिलाने आणि एक एकीने दादांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. ह्या परिस्थिती यंदा नाही तर कधी नाही असं निर्धार केलेला होता आम्ही सर्वजण. आज आम्ही भाजपचा जो काही सन्माननीय कल कल्याणशेट्टी दादा आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि येत्या वीस तारखेला आम्ही कुंभारी या गावातून जवळपास तीन ते साडेतीन हजार लीड दाखव देऊनच दाखवणार आहोत. आणि याला हे सर्व इथल्या सर्व नागरिकांच्या जे काय आम्ही त्यांच्या संपर्कात जात आहोत, प्रचारासाठी जात होतो, दा म्हणजे कुंभारी येथील नागरिकांचा भरपूर भरमसाठ दादांना प्रतिसाद आहे, पाठिंबा आहे. एवढं बोलून मी माझं छोटंसं म्हणतो.